या मामांच्या मंदिरावर येताना नेहमी नम्र होऊन या, दास होऊन या. तुम्ही किती श्रीमंत, किती फुगीर, किती जागीरदार आपापल्या घरी. जर वाटलं या मामाने आपली लेकरं बाळ सुखात ठेवावी, आपला प्रपंच सुखाचा करावा, आपल्या मामांनी चांगलं करावं, तर मामांच्या दरबारात येत असताना गड्या जिथं आपल्या चपल्या काढताना तिथंच आपल्या फुगिरीचा आणि मोठेपणाचा जाळ करून येत जा, त्याशिवाय देव पावत नाही. ऐका रे, जोपर्यंत माझ्या मेंढ्या राखणं होतं या तोपर्यंत माझ्या मेंढ्या राखा, आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथल्या दगडाने जर मेंढ्या नाही राखल्या तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द बाळूमामाचा आहे, मामांचा शब्दच आहे. अरे जो कोणी माझा भक्त या, जो कोणी माझा चाकर या, जो कोणी माझा सेवक आहे, ऐका, जो कोणी माझा भक्त आहे ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या कार्याच्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ या, खैराचा इंगळ या. पर्याय नाही गाड्या. सगळा दरबार मामांचा गच्च भरायचा, सगळी लोक मामापाशी यायची. मामाने विचार केला, गड्या या तळाव करमणुकीसाठी काहीतरी पाहिजे. बरं, टीव्ही मोबाईल म्हणचाल तर हे आता आलं, पहिल्या काळात नव्हतं. टीव्ही मोबाईलनी बाद केली माणसं बरं का. मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट आहे. कीर्तन म्हणजे फक्त देव सांगायचा नाही, माणसाला माणसात आणण्याचं साधन एक राहिले, त्याचं नाव आहे कीर्तन. मोबाईल जेवढा चांगला वापरचाल तेवढा उंचीला नेतोय. आणि जाहीर आहे का, 10वी पर्यंत जोपर्यंत लेकरू आहे त्याच्या हातात मोबाईल देऊ नका, तर तुमचं म्हातारपण सुखाचं जाईल. कळतंय का? नाहीतर लगीन झालं की दुसऱ्या दिवशी तुमच्या कमरात लात नाही बसली तर पुरा कीर्तन करणार नाही. हा ही बाबा शोकांतिक आहे, सध्याच्या काळात चाललंय आमच्या इकडे, म्हणून सावध करतोय. आजचं कीर्तन सावध कराय, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश. झालं गेलं जाऊ द्या, आजच्या कीर्तनातून तरी तुम्ही सावध व्हा. ऐका, मोबाईल जेवढा चांगला वापरचाल तेवढा उंचीला नेतोया, आणि जेवढा वाईट वापरचाल तितका मातीत घालतोया. वापरणं आपल्या हातामध्ये. बर, मोबाईल आणि टीव्ही म्हणचाल तर मोबाईल आणि टीव्ही बघून मोक्ष मिळेल का हो? बाळूमामाने विचार केला, मोक्ष मिळण्यासाठी काय करायचं तर जनावरं करायची, मुकी जनावरं. मुकी जनावरं करत असताना संत बाळूमामानी मेंढ्या केल्या, बरोबर का? बाळूमामानी काय केली? मेंढरं केली. बरं, का मेंढ्या केल्या असतील? चार पायाची लय जनावर आहेत का नाही बाबा? काय एकच आहे या? आणि सगळं प्राणी आडवा येतं बघा, चार पायाचं असू द्या दोन पायाचं, चार पायाचं सगळं प्राणी कसं येतं? आडवं. दोन पायाचं कोंबडी बदक कसे या? आडवी. जगात एकच जनावर उभा आहे, त्याचं नाव आहे माणूस. <laughs> एकच जनावर. मामा तो वर बसला, देव सुद्धा विचार करत असल, माणूस उभा असून एवढा आडवा वागतो या. आडवा असता तर कसा वागला असता हे देवाला प्रश्न पडलाय. एवढी विचित्र माणसं वागायला लागली गड्या. बर, आडवा प्राणी मेंढीचा स्वीकार केला. मेंढरच का केली? का तर मेंढी नम्रतेचं प्रतीक. कधी बघा मेंढर चालताना खाली मान करून चालतात, अशी ताट मान करून माणसागत चालत नाही. ते नम्र राहायला शिकवतात. नम्र झाला भूता तेने कोणी अनंता.
कोंडिले
या मामांच्या दरबारात येताना नेहमी नम्र होऊन या, दास होऊन या, चाकर होऊन या. जर कधी वाटलं आणि नम्रतेला किंमत आहे. जो काय शिकावा काय शिका, गरीब श्रीमंत असं कोणी नाही. गरीब आणि श्रीमंतेचा फरक सांगू का? श्रीमंत कोणाला म्हणायचं? लय पैसा, लय धनदौलत, लय शेती म्हणजे श्रीमंत होय? अजिबात नाही. आजपासून श्रीमंत तीन गोष्टींना ओळखा. एक, ज्याचे आईबाप जिवंत तो श्रीमंत. का तर सर्व तीर्थाचे अधुरे जे का मी असं सांगायला नाही आईबापाची सेवाच करत बसा, पण एक ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, एवढंच आता घरी घेऊन जा बरं का.
माता आणि पितरे.
ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, महिला मंडळ, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या सासू सासऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लिहून घ्या, उद्या तुम्हाला सुद्धा लेकरं आहेत, उद्या तुमची सुद्धा तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कराल तसं भराल. इथं कुणाचं काय जात नाही, कुणाचंच काय जात नाही. आठवा आपला आईबाप डोळ्यासमोर, म्हातारपणी काय अपेक्षा आहे? चार शब्द चांगलं बोला आणि दोन घास सुखाचे, दुसरी अपेक्षा नाही. अख्खं आयुष्य त्यांनी तुमच्यासाठी काढलं या, झिजवलं या, म्हणून आईबापाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. एक, जे आईबाप जिवंत आहे तो श्रीमंत आहे. दोन, आहे आज समाधान मानतो या तो श्रीमंत आहे. आहे आज समाधान मानाय शिका. टू व्हीलर चालवत असाल, चार चाकीवाल्याकडे बघू नका, सायकलवाल्याकडे बघा. कळतंय का? सायकल चालवताय ना, टू व्हीलरवाल्याकडे कधी बघू नका, बिचारा चालत चालाय त्याच्याकडे बघा. तो चालत चालाय, देवाने आपल्याला सायकल तरी दिली या. आहे आज समाधान माना, भगवंत सुख देतो. नाहीतर माणसाची आशा संपत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला, मेला तरी भूत होऊन लागतो या, का तर आशा संपली नाही. आहे आज समाधान माना. एक, आईबाप जिवंत तो श्रीमंत. दोन, आई आज समाधान मानतोय तो श्रीमंत. आणि तीन, जो जिवंत आहे तो जगात सगळ्यात मोठा श्रीमंत आहे. विठ्ठल विठ्ठल. कळालं का श्रीमंत कोण? हा, धनदौलतीला श्रीमंत म्हणत नाही देवाच्या दारात. जो नम्रतेने जगतोय त्याला. आणि जो काय शिका वा काय शिका, गरीब मोठा असं काय नाही, नम्रतेने जगाय शिका. नम्र राहाल कायम टिकाल, नम्र राहाल चिरकाल टिकाल. हात जोडून राहाल तर प्रत्येकाच्या आठवणीत राहाल. आणि छाती काढली की थोड्या दिवसाचा काळ. रावणाचं कडं लागेल नाही, सांगा ते कवडी गेली नाही.
गेली नाही.
एवढी श्रीमंती रावणाची होती बाबा. रावणासारखा श्रीमंत माणूस नव्हता. नवग्रहाच्या पायऱ्या करून चढत होता. 33 कोटी देव बंदिस्त खाण्यात होती. रावणाला किती शिरं होती? 10 शिरं होती. का होती? का तर त्याची भक्ती पण तशी होती. महादेवाचा भगवत भक्त होऊ शकत नाही रावणासारखा. एक फुल कमी पडलं होतं, स्वतःचं शिर वाहिलं होतं. आपण दुसऱ्याचं घ्यायला बसलो या, आपलं द्याय बसलो नाही. ते एक फुल कमी पडलं, 10 शिर वाहिली, एक शिर वाहिलं तर भगवंताने 10 शिर दिली. का तर तो उदार अंतकरणाचा आहे. घेशी तेव्हा देशी, ऐसा तो उदार. एवढा रावण विशाल आहे बाबा. रावणाची लग्न किती झालती? तुला कशाला बोलवलाय म्हणाव? 80,000. किती लग्न रावणाची? 80,000 लग्न, 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू. मतदानाला उभा राहिला तर बिनविरोधच. अख्खी सैनाच त्याची. एवढा विशाल रावण. तुकोबाराय संत सांगतायत बाबा, सांगा ते कवडी.
गेली ना
लंका कुणाच्या या? लंका अख्खी सोन्याची कुणाच्या या?
रावण.
लंका रावणाची नाही, लंका महादेवाची या, महादेवाची. पण ती झाली कशी आता ती वास्तुशांतीच्या कीर्तनात आहे, आपलं हे मामाच्या तळाव आहे, मामांच्या मंदिरावर आहे. ऐका बाबा, एवढा विशाल रावण आहे, तुकोबाराय सांगतात त्यासोबत कवडी नाही, आपण कशाचा गर्व करायचा. या मामांच्या मंदिरावर येताना नेहमी नम्र होऊन या, दास होऊन या. तुम्ही किती श्रीमंत, किती फुगीर, किती जागीरदार आपापल्या घरी. जर वाटलं या मामाने आपली लेकरं बाळ सुखात ठेवावी, आपला प्रपंच सुखाचा करावा, आपल्या मामांनी चांगलं करावं, तर मामांच्या दरबारात येत असताना गड्या जिथं आपल्या चपल्या काढताना तिथंच आपल्या फुगिरीचा आणि मोठेपणाचा जाळ करून येत जा, त्याशिवाय देव पावत नाही, अजिबात पावत नाही. म्हणून नेहमी नम्रतेने जगायला शिका. फुगिरी श्रीमंती ते ते कुणाच्या कुणासोबत नाही आलं गड्या. इथं छाती काढून चालणाऱ्याची सुद्धा राखच झाली या, आणि असा हात जोडून चालणाऱ्याची सुद्धा राख झाली. गर्व करायचा नाही, गर्व नाही, नम्र राहायचं. नम्रतेचं प्रतीक मेंढीचा स्वीकार केला आणि 5 मेंढ केली. चांदीचा कमरेचा कडोदोरा मोडला, निपाणीवरून जाऊन 5 मेंढ राहिली. एका सवंगड्याने विचारलं, मामा 5च का? अरे 5चे 25, 25चे 50, 50चे 100. बघत बघत आज 50 ते 60 हजार मेंढर मामांची 19 पालख्यांमध्ये फिरत आहेत. मामाने मेंढरं केली आणि सांगितलं मेंढ्या राखा. आणि सुरुवातीला सांगितलं, बाबा ऐका, मामाने सांगितलं या तुम्ही मेंढपाळ आहात तर ऐका, मामाने सांगितलं या जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतं या तोपर्यंत माझ्या मेंढ्या राखा. ऐका रे, जोपर्यंत माझ्या मेंढ्या राखणं होतं या तोपर्यंत माझ्या मेंढ्या राखा. आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथल्या दगडाने जर मेंढ्या नाही राखल्या तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द बाळूमामाचा आहे. हा, म्हणून आपल्याकडून देव सेवा करून घेतोय. आम्ही केलं असं कधीच म्हणायचं नाही. जिथं मी आला का नाही तिथं माणूस संपला. मला मला बाबा ह्या दोघांचं कार्यकर्त्यांचं आभार मानावंसं वाटत. मला आल्या आल्या सुरुवातीला आईंनी बी सांगितलं, नावच घेऊ नका म्हणले कोणाचे का, तर हा मामांचा सोहळा आम्ही गेले 9 वर्ष करतोय. हा नावासाठी नाही, फक्त देवासाठी करतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवा यांच्यासाठी. नावासाठी करूच नाही, देवासाठी करा, तुमचं नाव आपोआप होत राहील. लक्ष द्या, मामाने सांगितलंय होतोय तोपर्यंत करा, होत नाही त्या दिवशी सोडून द्या. हा बाळू धनगर खंबीर या. मेंढरं केली आणि सांगितले मेंढ्या राखा, हातामध्ये काठी, कपाळाला भंडारा, गोंगडं फेटा दिला आणि सांगितलं मेंढर राखा. भक्त गेले, मेंढ्या राखू लागली, राखता राखता नाचू लागली, उड्या मारू लागली, गाऊ लागली, म्हणू लागले काय, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी ना. वा, तो भक्त नाचू लागला, गाऊ लागला, सगळीकडे मेंढर दिसू लागली. पुन्हा म्हणू लागला, या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर. आदमापुराचे बाळू मामा त्यांचा आम्हाला आधार, आम्हाला आधार, सुखाचा झाला संसार. या बाई चुन्याच्या रानात, या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसली पांढर, ये दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. भक्त नाचू लागला, गाऊ लागला, उड्या मारू लागला. बघत बघत मामांच्या मेंढ्या वाढू लागल्या. मेंढ्या वाढत असताना एके दिवशी प्रसंग असा झाला बाबा. विठ्ठल विठ्ठल 15-20 मिनिटं जास्त घेतली का अडचण नाही ना? हा लक्ष द्या. एका दिवशी अर्धा तास, हा चिंताच नाही गड्या. महाराज बी आपलाच आहे, माणसं आपले सगळी पाहुणीच आहे, ती चिंता करू नका, फक्त शांत बस. आता कीर्तन एक 10-15-20 मिनिटं फक्त वाढेल, जास्त काय नाही. एका दिवशी मामांच्या असंच करत करत मेंढ्या वाढू लागल्या. वाढता वाढता एक दिवशी प्रसंग असा झाला, आपल्या भागात पाऊस कमी असला की कर्नाटकात पाऊस जास्त असतोय, आणि तिकडे पाऊस जास्त असला की आपल्या इकडे पाऊस कमी असतोय. इकडच्या भागात भरपूर पाऊस झाला, मेंढरांच्या गुडघ्याला पाणी लागायला लागलं. मेंढ्याने चरायचं कुठं? मामाने विचार केला मेंढरं कर्नाटकात न्यायची. एका पाट एका पाट 200 मेंढ्या होत्या, काढल्या आणि निघाले. पावसाळ्याचे दिवस, तुडुंब नद्या वाहत्या त्या. जाता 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 बाबा नदी आडवी लागली. त्या नदीचं नाव आहे घटप्रभा. काय नाव आहे? घटप्रभा नदी पार करून पुढच्या गावाला जायचं होतं. त्या गावाचं नाव माहिती आहे का कोणाला? तुला कशाला बोलिवलाय म्हणाव? हा आम्हाला विचारतोय म्हणा, पाकिट तो घ्यायचा आणि विचारतोय आम्हाला. ऐका, लक्ष द्या. घटप्रभा नदी पार करून पुढच्या गावाला जायचंय. त्या गावाचं नाव आहे तिगडी. काय नाव आहे? तिगडी पार. आता जायचंय पण नदी तर तुडुंब वाहते, करायचं काय? तिथे एक नावडी दिसला, त्या नावड्याला हाक मारली, ए नावड्या इकडे. का हो मामा? अरे मेंढ्या पलीकडे न्यायच्यात. म्हणला होय मामा नेऊ की, पण त्यानं ठरवून घेतलं बरं का.
ठरवून घेतलं बरं झालं.
नाही घ्यावं बाळू मामाचं ठरवून, पण त्यानं घेतलं. अंतर होतं ना त्यामुळं. समजने वाले को इशारा असं द्या. चला, अंतर होतं म्हणून घेतलं बिचारा ठरवून. चला मामा, लहान मेंढरू असेल तर 4 आण्याला आणि मोठा असेल तर 8 आण्याला. पोरांनो 4 आणि 4 आणि किती रे? 4 आणि 4 आणि 4 आणि 4 8 आणि 8 आणि 8 आणि हा काय म्हणताय ते 16 आणि 8 आणि 8 आणि रुपये. त्यांना काय कळायचंय हो बाबा? आमच्या काळात बंद झाला होता 8 आणि, यांना काय कळायचंय? ऐका, 8 आणि 8 आणि 1 रुपया ठरलं गड्या. लहान मेंढरू 4 आण्याला, मोठं मेंढरू 8 आण्याला. एका पाट एका पाट 10-12 मेंढ्या नावे टाकल्या. नावाडी नाव हाकू लागला आणि हाकत हाकत बरोबर मधोमध गेला आणि त्याच्या मनात पाप आलं. काय पाप आलं? ह्यातलं एखादं मेंढरू घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं. आणि हा बाळू धनगर गेला का नाही, मेंढराला काय पोहाय शिकवावं लागत नाही, कुठल्याच जनावराला पोहाय शिकवावं लागत नाही, एकाच जनावराला पोहाय शिकवावं लागतंय, त्याचं नाव आहे माणूस. कोणाला शिकवावं लागतंय दुसरं सांगा फक्त, कुठला प्राणी टाका पाण्यात आपोआप पोहतंय ते. फक्त हेच जनावर जरा वेगळं आहे जगाच्या, लय विचित्र जनावर आहे हे. हे कळून न कळल्यासारखं करतं, ह्यासारखं हुशार जनावर दुसरं नाही. ऐका, पण ते मेंढराला पोहाय शिकवावं लागत नाही. त्यानं 2-4 मेंढ्या नावेतून टाकल्या, मेंढ्या तरत तरत एका बाजूला जाऊ लागल्या. मामाने सगळं पाहिलं, मामाला सगळं कळतं बरं का, सगळंच कळतं. तुम्ही काय आहात, कसं आहात, तुमच्या मनात काय चाललंय काय नाही, हे मामाला सगळं कळत असतं. हिथं आल्यावर कोणाच्या काय मनात आहे काय आहे ते. आणि हा दरबारच असा आहे, हिथं आलं की बाबा बाकीचं काय ध्यानात येत नाही. 1.5-2 तास झालं तुम्ही कीर्तनात बसलाय, झाली का घरची आठवण?
झाली का? आणि होणार पण नाही का तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा हा सुख सोहळा काय वानू, याचं वर्णनच करता येत नाही. एवढा देखणा आणि एवढा भव्य दिव्य हा सोहळा तुम्ही केलाय ना बाबा, दुसरी आठवणच येणार नाही. एवढा देखणा सोहळा केला. आणि एकेकाळी तर हे नियोजन पाहून, एवढ्या छोट्या गावात एवढं मोठं नियोजन पाहून असं वाटतं या हे कीर्तन नाणेवाडीच्या मंदिरावर नाही, साक्षात आदमापुरात मामांच्या दरबारात चालू. एवढा देखणा सोहळा, एवढा देखणा सोहळा तुम्ही सर्वांनी आयोजित केलाय गड्या, फार आनंदाची गोष्ट या. मामा आता त्याने नावातून मेंढ्या टाकल्या. मामाने पाहिलं नावाडी एकटा होता, पलीकडे गेला, नावेतून अलीकडे उडी टाकली. नावाडी एकटा असेल तर अलीकडे उडी मारतो, मग नाव अलीकडे ओढतो. एकटा असल्यावर कड्या उडी मारून नाव अलीकडे ओढतो. नाव अलीकडे ओढत असताना बाळूमामाने आयल तिरावर पैल तिराव निक फू केलं आणि फू केल्याबरोबर वाऱ्याच्या द्वारा ती नाव अलीकडे येत असताना नावाच्या आणि कडच्या बरोबर मध्ये त्या नावाड्याचा हात सापडला. बरोबर हात सापडला. रडू लागला, आरडू लागला, इवळू लागला. आता ती फूक मामाने मारलेली होती. मामांची फूक म्हणजे काय साधे वय बाबा, लय झटका बेकार इथं. चांगल्याला सोनच या, मामांचा शब्दच आहे. अरे जो कोणी माझा भक्त या, जो कोणी माझा चाकर या, जो कोणी माझा सेवक या, ऐका, जो कोणी माझा भक्त आहे ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या कार्याच्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ या, खैराचा इंगळ या. म्हणून किमान बाळूमामाच्या कुठल्याच कार्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही, एवढं ध्यानात ठेवा गड्या. हे चाललंय हे आपलं फार मोठं पुण्य, एवढं ध्यानात ठेवा. कधीच अडथळा आणू नका, सगळ्यांनी मिळून हा सोहळा पार पाडा. महाराज मामा विचार केलाय, मेंढरा आता मामांना सगळं कळत होतं. अलीकडे ओढल्याबरोबर नावाच्या त्याच्या कड्याच्या मधोमध हात गावला. रडू लागला, आरडू लागला, इवळू लागला. अलीकडचा आवाज पलीकडे जातो या. पुण्या शृंगारी मामा सोबत आहे, म्हणतोय मामा आवडतो नावाडी आरडतोय, रडतोय, मोठमोठ्यानं वडतोय या. मामाने सांगितलं येड्या तो रडत नाही, मी रडवला या. का हो मामा, बघितलं नाही का मेंढ्या नावेतून टाकल्या? हो मामा, मेंढ्या तरताना दिसतायत. मामा निकप फू केलं तर आईल तिराची नाव पैल तिराला पोचवताय. एवढा सहज एवढा आटास करायची काय गरज आहे, नदीतूनच वाट काढा. मामा म्हणले होय गड्या, हा विचार डोक्यात आला नाही. मामाने बटव्यातला भंडारा काढला आणि घटप्रभा नदीमध्ये सोडला. मामांचा चिमटभर भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे. कसा या सोन्यासारखा आहे मामांचा भंडाऱ्याची किंमत सोन्यासारखी हे कळण्यासाठी मामांचं दास व्हावं लागतंय. आणि मामांचं दास होण्यासाठी आफाडी जन्मीचं पुण्य लागतं. कोणाचं सुद्धा भाग्यात नाही, तुमचं आमचं पुण्य म्हणून आपण मामाच्या तळावर आलोय, मामांच्या मंदिरावर आलोय, कोणी सुद्धा येत नाही, त्याला भाग्यवान लोक लागतात. मामाने बटव्यातला भंडारा काढला आणि घटप्रभा नदीमध्ये सोडला. ए माये मुख्य जनावर लेकरांना वाट करून द्या असं म्हटल्याबरोबर बाबा घटप्रभा नदीमध्ये डावा पाय टाकला. अरे जशी गोपाल कृष्णाच्या पदस्पर्शाने यमुना माता वसरली ना, तशी माझ्या संत बाळूमामाच्या पदस्पर्शाने साक्षात घटप्रभा नदी दुभंगली. इकडचं पाणी इकडं झालं, इकडचं पाणी इकडं झालं आणि मामाने मधून वाट निर्माण केली आणि आईल तीराच्या मेंढ्या पैल तीराला पोहोचवल्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. अरे नदी सुद्धा दुभंगवण्याची ताकद कुणामध्ये असेल तर या बाळू धनगरामध्ये, एवढं ध्यानात ठेवा गड्या. इकडचं पाणी इकडं उभा केलं या आणि इकडचं पाणी इकडं उभा केलं आणि मधून मेंढ्या नेल्या. ही ताकद मामाची. रात्रीची वेळ.